वर्षा बंगल्यावर योजनांचा देखावा साकारण्यात आलाय. देखाव्यातून अजित पवार यांचा फोटो मात्र गायब आहे. ड्रीम प्रोजेक्टच्या देखाव्यामध्ये शिंदे आणि फडणवीस यांचेच फोटो आहेत. वर्षा निवासस्थानी, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी गणपतीचं आगमन झालेलं आहे. या गणपतीसाठी तिथे योजनांचा देखावा उभारण्यात आलेला आहे. दरम्यान या योजनांच्या देखावामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे इथे अजित पवारांचा कुठेही फोटो नाहीये. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, अजित पवारांचा फोटो गायब आहे, कारण काय?
अगदी बरोबर तेजल, मुख्यमंत्री यांचं निवासस्थान वर्षा जे आहे त्या ठिकाणी देखावा जो आहे साकारण्यात आलेला आहे आणि ज्या देखाव्यामध्ये संपूर्ण योजनांची माहिती देण्यात येते आणि तिथे प्रमुख अशी एक बाब लक्षात आली आहे की या सर्वमधनं अजित पवार यांचा फोटो जो आहे तो गायब झालेला आहे.
हो.
सर्व फोटोंमध्ये देवेंद्र फडणवीस यांचे फोटो आहेत, अजित पवार यांचे फोटो आहेत आणि मुख्यमंत्री यांचे चिरंजीव यांचा देखील फोटो आहे, पण अजित पवार यांचाच फोटो जो आहे तो गायब झालेला पाहायला दिसून येत आहे. अर्थातच मागील दोन दिवसांपासून हे देखावा जे आहेत लावण्यात आलेले आहेत हे या ठिकाणी आणि त्याच ठिकाणी जे आहे अजित पवार यांचा फोटो जो आहे तो गायब करण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानीचे हे दृश्य आहे, त्यामुळे Mahayuti मध्ये कुठे काही धुसफूस आहे का असा एक प्रश्न निर्माण होत आहे.
जी
आणि एकीकडे अजित पवार यांच्या जाहिरातींमध्ये ला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं नावामध्ये कुठेतरी मुख्यमंत्री हे नाव वगळण्यात आलं होतं आणि आता मुख्यमंत्री यांच्या शासकीय निवासस्थानी वर्षा निवासस्थानी अजित पवार यांचा फोटो जो आहे तो वगळण्यात आलेला दिसून येत आहे आपल्याला.
जी
तेजल.
जी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी देखावा उभारण्यात आलाय. या देखाव्यामध्ये महाराष्ट्रातल्या योजनांची सर्व माहिती आहे, मात्र या योजनांमध्ये कुठेही अजित पवारांचा फोटो नाहीये.